बघा, एका दुकानदाराने एकूण 50 वस्तू खरेदी केल्या, यातील शेकडा 4 वस्तू वाहतूक करताना बाद झाल्या, तरीही त्यात 6 वस्तूच्या खरेदी एवढा नफा झाला तर शेकडा नफा प्रत्यक्ष व्यवहारातील किती असा प्रश्न आहे सर. मित्रांनो, या गणिताला दोन पद्धतीनं सोडवता येईल. इथं लक्ष द्या, एका दुकानदाराने एकूण खरेदी केलेल्या वस्तू आहेत 50. आता गणित पुढं काय म्हणते, यातील शेकडा 4 वस्तू, शेकडा 4, शेकडा 4 याचा अर्थ 100ला 4 वस्तू बाद. लक्ष देऊन हे गणितातील ही ओळ वाचा. यातील शेकडा 4 वस्तू वाहतूक करताना बाद झाल्या. एकूण वस्तू त्या दुकानदारानं 50 खरेदी केल्या आणि वाहतूक करताना शेकडा 4 वस्तू बाद झाल्या. शेकडा 4 म्हणजे 100ला 4 वस्तू बाद, याचा अर्थ 50 वस्तू त्यानं खरेदी केल्या. 50 वस्तूसाठी इथं किती येणार तर 2 वस्तू बाद, असा त्याचा अर्थ गणित म्हणते. तरीसुद्धा त्यात किंवा त्या व्यवहारात 6 वस्तूच्या खरेदी एवढा नफा झाला तर शेकडा नफा किती. आता 50 वस्तू शेकडा 4 बाद, याप्रमाणे 50तून 2 वस्तू बाद म्हणजे 50 वजा 2 करा, अर्थात 48 वस्तू त्याच्याकडे विक्री योग्य राहिल्या, तरीसुद्धा या व्यवहारात त्याला 6 वस्तूच्या खरेदी एवढा नफा झाला तर शेकडा नफा प्रस्तुत व्यवहारातील किती सर. मित्रांनो, 48 वस्तू विक्री योग्य म्हणजे याचा अर्थ असा, 48 वस्तू विकल्यानंतर त्याला होणारा नफा हा 6 वस्तूच्या खरेदी एवढा आहे. तर प्रत्यक्ष व्यवहारातील शेकडा नफा किती सर, म्हणून 100 वस्तू विकताना होणारा नफा अर्थात किती असेल याचा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, जसं की 100चा या 6 सोबत आणि छेदस्थानी 48चा प्रश्नासोबत. आता बघा, साईन 8 48 आणि हा भाग लेकरांनो 12.5 न जातो. म्हणजे या पद्धतीचा वापर केला तर प्रस्तुत व्यवहारात त्या दुकानदाराला झालेला शेकडा नफा हा 12.5 आहे. ओके, आता याच गणिताला दुसऱ्या पद्धतीनं सांगायचं म्हणजे कसं, लक्ष द्या. आता बघा, प्रत्येक वस्तूची खरेदी किंमत 1 रुपया. ओके, त्यानं वस्तू एकूण खरेदी केल्या 50, मग 50 वस्तूची अर्थात खरेदी किंमत लेकरांनो 50 रुपये. ओके, वस्तू शेकडा 4 वाहतूक करताना बाद झाल्या, होऊ द्या, गणित म्हणते तरीही त्यात 6 वस्तूच्या खरेदी एवढा नफा झाला. 6 वस्तूच्या खरेदी एवढा नफा म्हणजे इथं खरेदी किंमत आम्ही एक गृहीत धरली, होणारा नफा प्रस्तुत प्रकरणात 6 वस्तूच्या खरेदी किमती एवढा अर्थात 6 रुपये नफा. मग गणितातल्या या विधानाचं काही घेणं देणं नाही. शेकडा 4 वस्तू वाहतूक करताना बाद झाल्या, मला तरी वाटते हे विधान तुमच्या मनामध्ये गोंधळ निर्माण करण्यासाठी फक्त इथं क्लिअर आहे की त्या व्यवहारात त्या दुकानदाराला 6 वस्तूच्या खरेदी एवढा नफा झाला, वाहतूक करताना शेकडा 4 वस्तू बाद झाल्या तरीसुद्धा. म्हणून शेकडा नफा विचारला, शेकडा नफा लेकरांनो काढण्याचं सूत्र आहे प्रत्यक्ष नफा याला गुणीला 100 आणि भागीला खरेदी किंमत. ओके, प्रत्यक्ष नफा म्हणजे हा 6 रुपये, याला गुणीला 100 करा, भागीला खरेदी किंमत म्हणजे कोणती सर, तर ही 50 रुपये. एका वस्तूची खरेदी किंमत 1 रुपया, मग हे खरेदी किंमत अर्थात 50 भागीला घ्या, हा भाग 2 न जातो, इथं 6 गुणीला 2 अर्थात 12 हा शेकडा नफा येतो. ओके, मग पहिली पद्धत योग्य की ही, हे तुम्ही ठरवा. ओके, प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर माझ्या मते मित्रांनो 12% असावं, पण पहिल्या पद्धतीचा जर वापर केला तर 12.5. ओके.